हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमचे मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हाला आजचा वार सांगते. आज आहे रविवार आणि आता सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर सुट्ट्यांविषयी काय ते पुढे सांगते तुम्हाला मी थोडंसं. तर 9:45 वाजलेले आहेत आणि धुणं वगैरे धुवून झालेलं आहे, आंघोळी झालेल्या आहेत. आता स्वयंपाक करायचा बाकी आहे. आणि म्हणलं चला आज व्लॉग करूया. खूप दिवसानंतर व्लॉग बनवत आहे. तर उन्हाळ्यामध्ये आता सुट्ट्या लागल्यात, रिझल्ट लागलेला आहे. रिझल्टचा तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला, तो काय एवढा त्याला रिस्पॉन्स नाही भेटला. मागच्या आठवड्यामध्ये मामे भावाचं लग्न झालं, त्याला खूप छान त्या व्हिडिओला रिस्पॉन्स आलेला आहे. तर त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. आणि खूप नवीन आपले फ्रेंड्स जॉईन झालेले आहेत, आपल्याला नवीन सबस्क्रायबर्स ॲड झालेले आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा, रोज व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा. आणि काय नवीन एखादा सुचवा वाटलं तर कमेंट केली तरीही चालेल. आणि काय होतं तुम्हाला माहिती का, यूट्यूबचा एक नवीन नियम आहे, जर तुम्ही एक महिनाभर व्हिडिओ एखाद्याचे पाहिले नाही तर ते ॲटोमॅटिक अनसबस्क्राईब होतं चॅनलवरून. त्यामुळे रोज किंवा म्हणजे वेळ मिळेल तसा व्हिडिओ नक्की पाहत जा, म्हणजे तुम्ही अनसबस्क्राईब होणार नाही ॲटोमॅटिकली. तर हे एक सांगायचं होतं. चला तर मग ब्लॉग आता कंटिन्यू पहा. हां, काय काय केलं आहे सांग आता.
हे लिपस्टिक.
आ?
लिपस्टिक.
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 छान.
आणि हे असं असं करायचं.
पफ.
हा.
काय बोलायचं त्याला?
पफ. आणि ही पावडर आणि हा आरसा नाही, ही त्याचं झाकण आणि ही पण फाउंडेशन आणि ही असं हे असं असं करायचं.
फाउंडेशन. हे म्हणायचं हे. हा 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 आयलॅश, I काय, I शॅडोला I liner लावायचा ब्रश.
आयलाइनर. आणि हे हे असं असं असं.
बर, तो एक छोटा ब्रश.
हा.
छान केलंय की.
आणि हे काजळ.
आ, ते क्ले म्हणून एक असतं.
आणि I आय हे आणि पावडर लावायचं.
clay मऊ. आ हा हा. ब्रश.
हा, आणि हे
सांग काय नाव तरी सांगा की.
मला नाव नाही माहित, फक्त माहिती. आणि ही
सगळे ब्रशचेच प्रकार आहेत.
आणि हे ह्याच्या आत हात घालायचा आणि अशी पावडर लावायची.
होय का? आणि ते पण तसंच.
हे असं. अरे तुझं पडलं असं हे.
आणि इकडे हे कसले गोळे आहेत?
अगं तो गोळा सांगितलं की.
हे हे.
हा का, हे हे असं सगळे बरं घ्यायचे, असा असं लावायचं.
कलर.
हो.
कलर्स आहेत, काय बोलायचं त्याला? किट किट असतं ते.
मेकअपचं किट केलंय आम्ही. आता तुझं सांग.
लिपस्टिक.
रेड कलरची.
आणि यो ब्रश दाखव, यो ब्रश. आणि यो इथं खाली लावायचं.
<laughs> मस्तच केलंय तुम्ही.
आणि यो काजळ आणि
हा, ते कलर.
तो कलर.
I shadows.
आणि पावडर.
पडलं पडलं पडलं.
पावडर लावायचं आणि पावडर आणि
तुम्ही एवढं सगळं कुठं बघितलं? हे सगळं असतं ते
मी मी काय सांगणार, कसं काय माहिती का, आम्ही काहीतरी करत होतो असं ते ना, तर मी असं तसं काही केलं तर मला समजलं, हा तर मेकअपचं करूया का, मग आम्ही मेकअपचं केलं. आणि आम्ही काय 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 केलं सांगू का? काल आम्ही हे केलं, हे के नाही पडलं.
बरं, असू दे, समजलं. छान केलंय. आता त्याचा यूज करा खोटा खोटा.
हो.
एकमेकींचा मेकअप करा.
तुला मेकअप करू?
केस विंचर पहिले डोळ्यावर येतात, जा.
आज तुला मेकअप करू?
नको माझा.
बरं, मी तुला करतो.
एकमेकींचा करा खोटा खोटा. आता उन्हाळा आहे म्हणल्यावरती सुट्ट्या आणि सुट्ट्या म्हणल्यावरती घरात नुसता मुलांचा दंगा. आता काय काय उद्योग केलेले आहेत ते तुम्हाला पुढे थोडंसं शेअर करते मी. या आठवड्याभरात, अजून एकच आठवडा झालेला आहे सुट्ट्या लागून, तेवढ्यात काय काय उद्योग केलेला आहे किंवा काय काय कामं केलेली आहेत ते तुम्हाला सांगते. मुलांनी काय काय कामं म्हणजे काय उद्योग काय काय केलेले आहेत हेच योग्य आहे, तर ते तुमच्याशी शेअर करते. आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्याकडे कशा प्रकारे उन्हाळ्याची सुट्टी तुम्ही एन्जॉय करताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. हे काय करायला गेला गौरू? आता स्वतः सांगणार काय गौरू, काय करायला गेलास तू? आण, सांग, कसा फाटला हा शर्ट? कसा फाटला सांग, दाखव की आपलं, सांग की, सांग गौरू.
वरती टाकला आणि
कसा टाकला? असं असं टाकलंस आणि
कुठं तर जाऊन अडकला आणि मग मी तो शर्ट उडी खाऊन काढला तर कसलं तर आवाज आला, तेव्हा मला कळालं नाही फाटले.
तर बघितलं, हा गौरांगनी शर्ट फाडून ठेवला आहे. असू दे, एवढं काय नाही, एक वर्ष झालेलं तो घालतोय हा. मागच्या मे महिन्यापासून हा शर्ट तो यूज करतोय आणि तर अशा प्रकारे हा फाटलेला आहे. तर हा एक उद्योग झालेला आहे काल सकाळी आणि म्हटलं चला शेअर करूया. तुमच्याकडे कशा प्रकारे उन्हाळ्याची सुट्टी चालली आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इकडे सकाळी सकाळी अजून आंघोळ झालेली आहे बघा, गौरांगची झालेली, आर्या गेलेली आहे. तर इथे चाललेलं आहे मॅच बघायची.
झाली का बघून मॅच? आता टेस्ट सोडवायची का?
काय?
हा.
काय झालंय?
ॲबॅकसची फायनल टेस्ट. आता ते फरशी पुसायला घेऊया का बंबाल लावूया?
मी फरशी बस.
होय रे.
फरशी पुसायला घे.
हं? बस, तसा नसतो बसवायचा गौरा. हे बघ, हा पॉइंट आहे आणि हा प्लेन भाग आहे.
इथं आला पाहिजे.
हा प्लेन भाग असतो की नाही, हा हा स्प्रिंगला असा दाबायचा, मग असा बसवायचा आणि हा याचा हा एक सरळ एक उलटा.
इथं लागला पाहिजे. हा आता का हा प्रमाणाच भर काय आलं.
आता हा किती दिवसात फोडणार?
365.
आम्ही आमच्या लहानपणी 5-5, 6-6 वर्ष काय 10-10 वर्ष एक एक रिमोट टिकवत होतो आणि तू म्हणतोय 365 दिवस.
लागते का? 120 घेतले.
हा म्हणला 100.
100 मी घ्या म्हणत तर नाही घेतले त्याने त्याला.
लागतंय आधी लागतंय. बघू दे इकडे. 100 नाही घेतले.
नाही घेतले, 120 घेतले. ते घाल त्याला.
हा, ते घाल पिशवी.
हो, त्याला घालते मी.
चालतंय का?
मग हे.
अरे काय लागलं? मी जाऊ दे.
अजिबात हात लावायचा नाही रिमोटला. लावून झालं की टेबलवर ठेवायचा. काय गौरा?
हे लाव.
थांबा जरा उलट घालते. असं करायला पाहिजे.
आज बाजार आणि एक दोन ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं होतं चैत्रा गौरीच्या, तर आम्ही आलेलो आहोत. तर बघा, व्लॉग कंटिन्यू पहा. आणि आज बाजार शेअर केलेला आहे थोडक्यात. तर ही आहे चैत्रा गौर.
उभं राहून स्वयंपाक वगैरे करतोय. बसून करायचं. बसून हाताखाली कोण आहे?
इकडे बघ.
ए, काय टाकलंय?
बर्फ आहे.
असला कसला थुंकी बरं.
प्या रस, प्या थंडगार.
किती हो? 1 किलो का? हे जरा.
तर फ्रेंड्स, हा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.